कोल्हापुरातील जयप्रभा स्टुडिओचं अस्तित्व धोक्यात आलंय. अशावेळी शुक्रवारपासून या स्टुडिओत एका हिंदी लघुपटाचं छायाचित्रण सुरू झालंय. रोलिंग लाईट कॅमेरा ॲक्शन असा आवाज पुन्हा सुरू झाल्यानं जयप्रभा स्टुडिओमध्ये चैतन्याचं वातावरण आहे. या निमित्तानं कोल्हापुरातील कलाकार आणि तंत्रज्ञांना सुद्धा रोजगार मिळाला असून या स्टुडिओमध्ये कायमस्वरूपी छायाचित्रण सुरू राहावं अशी अपेक्षा व्यक्त होतीये. मुंबईतील निर्माता दिग्दर्शक आशिष रानडे यांनी तीन टप्पर या हिंदी लघुपटाची सुरुवात केली आहे. शुक्रवारपासून कोल्हापुरातील जयप्रभा स्टुडिओमध्ये त्याचं छायाचित्रण सुरू झालंय. गेली अनेक वर्ष शूटिंगच्या प्रतीक्षेत असलेल्या जयप्रभा स्टुडिओमध्ये पुन्हा एकदा लाईट कॅमेरा ॲक्शनचा सूर घुमला. या निमित्तानं कोल्हापुरातील कलाकार आणि तंत्रज्ञांना देखील रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. तीन टप्पर या लघुपटासाठी धनाजी यमकर यांनी कॅमेरामनची जबाबदारी स्वीकारली आहे. एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणून संजय पटवर्धन तर प्रोडक्शन मॅनेजर म्हणून समीर म्हालदार कार्यरत आहेत. या लघुपटात अभिनेते यतीन कारेकर, कमलेश सावंत, पार्थ भालेराव यांच्या भूमिका आहेत, तर रुद्र सोहनी आणि समर्थ कशाळकर यांच्यासह अनेक स्थानिक कलाकारांना संधी मिळाली आहे.
हा असाच ह्याचं स्ट्रक्चर असंच ठेवून जर त्यांना हा स्टुडिओ पुन्हा चालू करता आला, कारण अशी वास्तू परत बघायला मिळत नाही हो दुसरीकडे. ते सेट लावायला लागतो, वेगळं त्या प्रकारचं सगळं सेटिंग करायला लागतं. तर ते ते होण्यापेक्षा हा आहे स्टुडिओ अवेलेबल आहे, तर तुम्ही तो फक्त मेंटेन करा. बाकी तुम्हाला काही करायचं नाही आहे, काही करायचं नाही आहे. फक्त नीट साफसफाई ठेवा, नाहीतर असं स्ट्रक्चर रिक्रिएट करावं लागेल तुम्हाला CGनी, कम्प्युटर ग्राफिक्सनी किंवा सेट लावून वगैरे. तर हे अवेलेबल आहे, प्लीज हे असंच मेंटेन करा. ही ही माझ्याकडनं खूप कळकळीची विनंती आहे, प्लीज माझा ऐका.
एकीकडं कोल्हापुरातील जयप्रभा स्टुडिओचं अस्तित्व संपवण्याचा घाट घातलाय, मात्र त्याचवेळी स्टुडिओत पुन्हा एकदा शूटिंग सुरू झाल्यानं जयप्रभा स्टुडिओला पुन्हा उभारी मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे.